Hello, good morning. तर सकाळी सकाळी कामाला इकडे सुरुवात केलेली आहे आणि सगळ्या जबाबदाऱ्या ज्या आहेत ना पार पाडता पाडता माझी इतकी दमछाक झालेली आहे की तुम्हाला मी सांगू शकत नाही. प्लस आता काय झालेलं आहे की माझ्या मुलीचे ब्लाऊज जे आहेत ते आलेले आहेत बसने स्टिचिंगसाठी. एक एक करून सगळे ब्लाऊज जे आहेत ते मला स्टिच करून द्यायचे आहेत. सगळे डिझायनर ब्लाऊज आहेत आणि तो ब्लाऊज मी इथे कट करत आहेत. कपडा आहे ऑर्गेन्झाचा. त्याच्यानंतर आहे ना लगेच आम्हाला जायचं आहे. माझे भाऊजी आहेत, म्हणजे माझ्या मिस्टरांचे मोठे भाऊ, त्यांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे इथे हॉलवरती, तर तिकडे जायचं आहे. आणि जाताना असं झालेलं आहे की दादाचे माझ्याकडून गाडीच्या दरवाजात चमटले होते बोटं, तर त्याच्यामुळे मग मला त्याला खूप नादी लावावं लागलं आणि माझा पूर्ण वेळ जो आहे तो दादाला नादी लावण्यातच गेलेला होता. प्लस आता काय करणार आहोत आम्ही की रविवारी आहे म्हणजे संडेला माझ्या मुलीच्या हॉस्पिटलचं ओपनिंग आणि तिच्यासाठी मला 3 ते 4 ब्लाऊज हे तयार करून न्यायचे आहेत. त्याच्यानंतर तिच्या साड्या पण पिको फॉलला आहेत आणि कस्टमर पण एवढे वाढलेले आहेत. प्लस बघा इकडे हा कॉलरवाला ब्लाऊज आहे, त्याला हा ऑर्गेन्झाचा कपडा, नेटचे कपडे हे सगळे मला गावातून विकत आणावे लागलेले आहेत. जसं जसं मॅच होईल तसं. आणि हे कलर्स पण इतके अवघड होते, सगळे पेस्टल कलर होते, त्याच्यामुळे ह्याचं आहे ना मॅचिंग मिळणं नेट म्हणा ऑर्गेन्झा म्हणा खूप अवघड झालेलं होतं.
सगळ्याचे
पण दादाला लागल्यामुळं मला ते काही मी घ्यायला तर गेली होती पण शूट काय करता आलेलं नाही. पण त्याने हट्ट धरलेला होता, त्याने बघितले होतं स्कूल बॅगचं दुकान आणि मला त्याला घ्यावी लागलेली आहे स्कूल बॅग. तर बघा तो दुकानामध्ये कसे नखरे करत होता, कारण का दादा आहे ना आता जास्तच हट्टी झालेला आहे. त्याची मम्मा इथे नसल्यामुळे आणि आम्ही सांभाळत होतो ना, तर मग आपल्याला काय वाटतं की नको बाई लेकरू आईपासून लांब आहे, तर मग आपण त्याचा हवा तो लाड करतो ना.
एकदम लहान आहे ना. हे 400 रुपयाची बॅग आहे, ते जर नाही घ्यायची 200 रुपयाला बसेल. ते 460 रुपयाची, ते जर नाही घ्यायची 230 रुपयाला बसेल.
कोणती घ्यायची दाखव त्यांना, कोणती घ्यायची? हा तो इकडं पाहू राहिला मला. कोणती?
460 रुपये.
तर बॅग आमची घेऊन झालेली आहे आणि हा आहे प्रोग्राम. माझे भाऊजी आहेत ना मोठे, माझ्या मिस्टरांचे मोठे भाऊ, त्यांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम होता. हे इकडे तहसीलला कामाला होते आणि 43, I think 42 वर्ष यांनी शासकीय सेवा केलेली होती आणि मग नंतर त्यांची त्याच्यातून निवृत्ती झालेली म्हणून छोटासा प्रोग्राम.
बॅग दाखव दादा.
आणि दादा बघा कसा चेअरवरती बसून मस्त करतोय. ही आहे माझ्या जाऊबाईची मुलगी, म्हणजे त्यांचीच मुलगी 2 नंबरची, आणि अजून त्यांना 2 मुली आहेत. तर मस्त कार्यक्रम होता.
तर बघा, तुम्ही इथं बघू शकता, म्युझिकचा आवाज मी थोडासा म्यूट केलेला आहे. आणि ना इकडे ऑर्केस्ट्रा पण होता आणि एक एक मान्यवर, कारण काय आहे ना, माझी जी जाऊबाई आहे ना, त्या आहे ना नगरसेविका होत्या इथल्या. आणि त्याच्यानंतर लगेच त्यांनी माझी म्हणजे त्यांचीच सून तिलाही उभं केलं होतं, तीही नगरसेविका होती. म्हणजे 10 वर्ष ते कार्यरत होते इकडे नगरसेवक पदावर. त्यांचं घर चांगलं प्रसिद्ध आहे. तर बरेचशाच नगरसेविका आणि बरेचसेच मान्यवर इथे उपस्थित होते. तर बघा, अशा पद्धतीने हा प्रोग्राम झाला. ही आहे वर्षा, माझी सून, भाषण करत आहे ती.
मदत करून जे काही न होणारं काम असेल, काही अडचणी असेल तर त्यांना मदत केली असेल कामामध्ये, कोणतीही अडचण असली असेल तर त्यांनी ती सोडवली असेल. असं आमच्या आपणचं व्यक्तिमत्व. मी काय सांगायला नाही पाहिजे, सर्वांना माहीतच आहे की आपणचं काम काय आहे म्हणून. आपण ना नोकरीबरोबरच राजकारणाची खूप आवड होती. आपण म्हणजे सरकारी नोकरीमध्ये असताना त्यांना म्हणजे राजकारणामध्ये भाग घेता येत नव्हतं, परंतु त्यांनी बाहेरून बाहेर लोकांशी म्हणजे बाहेरचे जे असतील मित्रमंडळ यांचे संबंध जोपासणे, सर्वांशी प्रेमाने वागणं, सर्वांशी म्हणजे आदर करणं हे आपण स्वभावच होता. म्हणून आपण सर्व्हिसमध्ये असताना माझ्या सासूबाई सिंधुताई शिंगाडे यांना 2011मध्ये निवडणुकीला उभं केलं आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने किंवा माझ्या प्रभागातल्या लोकांनी मोलाचं सहकार्य केलं तेव्हा त्या नगरसेविका झाल्या. परंतु 5 वर्षामध्ये जो काही अनुभव असतो नगरपालिका तो समजायला थोडा वेळ लागतो. तसंच मग 4 वर्ष होऊन गेले, राहिले एक वर्ष, काम झाले नाही किंवा झाले असेल साहजिकच लोकांची नाराजगी राहते. परंतु अशा या अवस्थेमध्ये माझ्या सासूबाई नगरसेविका झाल्यानंतर आपण वाटलं की आता परत पुन्हा नवीन चेहरा पाहिजे, म्हणून त्यांनी माझा फॉर्म भरला आणि मी निवडून आले. असं आपण त्यांच्या जीवनामध्ये अनेक राजकारण असो किंवा बाहेरचं असो, धार्मिक सगळं, सामाजिक, सांस्कृतिक सगळ्या याच्यामध्ये आपण सहभाग घेतला. असं या आपण कौतुक करावं तेवढंच आहे. आणि त्यांना तीन मुली असल्याने चौथी मुलगी मला मानलं. हे आपण माझ्या वडिलांसारखेच म्हणजे दुसरे मला वडील मिळाले. असं हे आपण कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. म्हणून तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल पुन्हा तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि मी इथंच माझे भाषण संपवते. जय भीम, जय महाराष्ट्र. Thank you.
तर ही आहे माझ्या बहिणीचीच मुलगी आणि त्यांचा ऑर्केस्ट्रा आहे. तर मस्त गाणं म्हणत होती, पण मी काय केलेलं आहे की आवाज हिचा म्यूट केला, कारण का कॉपीराईट पडतो त्याच्यामुळे. आणि सॉन्ग चालू होतं लग जा गले.
तर बघा, अशा पद्धतीने प्रोग्राम जो आहे तो पार पडलेला आहे आणि गाणं पण खूप मस्त म्हटलेली आहे. हिचं नाव माझ्या लक्षात नाही, पण ही आमच्या भाटेदाजी आणि सोनीताईची मुलगी आहे. तर ह्याच्यानंतर आम्ही जेवणं केले, दादाला थोडंसं नादी लावलं आणि घरी निघून आलेलो होतो. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो कसा वाटला मैत्रिणींनो? जे आपले नियमित व्ह्युअर्स आहेत त्यांनी सगळ्यांनी लाईक करायचं आहे, चॅनलला सपोर्ट करायचा आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. पावसाळा चालू आहे तर काळजी घ्या सर्वांनी स्वतःची.